श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांत हा पौष महिन्यात येणारा शेती संबंधित सण आहे. मकर संक्रांतीनिमित्त आपण तिळगुळ आणि तिळाचे लाडू वाटून इतरांचे तोंड गोड करतो. त्याच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. भोगीनिमित्त महाराष्ट्रातील बहुतांश घरामध्ये तीळ लावून बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी हमखास बनवली जाते. थंडीच्या दिवसामध्ये आरोग्याला फायदेशीर ठरणाऱ्या भाज्या मोठ्या प्रमाणात मिळतात. न खाई भोगी तो सदा रोगी असं घरातल्या मोठ्यांनी म्हटलेलं तुम्ही ऐकलं असेल. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. यंदा तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भोगी सर्वत्र साजरी केली जाणार आहे. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी बनवत असताना कोणती अशी एक भाजी आपल्याला भोगीच्या दिवशी बनवायची नाही आणि कोणत्या अशा चुका आपल्याला भोगीच्या दिवशी करायच्या नाहीत याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मकर संक्रांत हा सण संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण तीन दिवस साजरा करण्याची पद्धत आहे. म्हणजे पहिला दिवस भोगी, दुसरा दिवस मकर संक्रांत आणि तिसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. हा सण वर्षातील पहिला सण असल्याने या उत्सवाचा गोडवा काही निराळाच असतो. यंदा तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भोगीचा सण साजरा केला जाणार आहे. भोगी हा शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. या दिवशी इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतातून अशीच पीक काढत राहो आणि पृथ्वीवरच्या माणसांची आणि प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे. या दिवसामध्ये शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं, त्यामुळे आहारातही त्याचा तितक्याच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणून या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खिंगाट असं म्हणतात. या दिवसात उपलब्ध असणारे आणि शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांचा यामध्ये समावेश केला जातो. आता भोगीच्या दिवशी ही भाजी बनवायची आहे, पण त्याआधी भोगीच्या दिवशी काही उपाय देखील आपल्याला करायचे आहेत. बघा, भोगीच्या दिवशी सर्वप्रथम पहाटे लवकर उठावं. ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तर उत्तमच आहे. त्यावेळेमध्ये शक्य नसेल तर किमान सूर्योदयापूर्वी तुम्हाला उठायचं आहे. आता उठल्यानंतर घराची स्वच्छता करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. बघा, आंघोळीच्या आधी जसं आपण दिवाळीच्या वेळेस अभ्यंग स्नान करतो ज्यामध्ये आपण उटणं लावतो, अगदी त्याच प्रकारे थोडेसे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं दूध टाकायचं आहे आणि हे सगळं तुम्ही मिक्सरला बारीक वाटून घेऊ शकता आणि हे उटणं तुम्हाला संपूर्ण अंगाला लावायचं आहे. आता कुटुंबातील सर्व सदस्यांनी असं उटणं अंगाला लावावं आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ आवर्जून टाकायचे आहेत आणि आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर तुम्हाला बघा सर्वप्रथम सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देताना देखील त्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा आणि चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि यांनी तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करत असताना देवपूजेच्या पाण्यामध्ये देखील तुम्हाला चिमूटभर तीळ टाकायचे आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचं विशेष असं महत्त्व आहे आणि हा तीन दिवसाचा सण भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत या तीनही दिवशी आपल्याला तिळाचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. आपल्या शरीराला उष्णता देणारा हा स्निग्ध पदार्थ भोगीच्या दिवशी बऱ्याचशा उपायांसाठी वापरायचा आहे. तर अशा पद्धतीने पांढऱ्या तिळाचा वापर केल्यानंतर मग तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे, कारण भोगीच्या दिवशी देवांना मिक्स भाजीचा म्हणजेच भोगीचा नैवेद्य दाखवला जातो. आता ही भोगीची भाजी बनवत असताना यामध्ये कोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत, कोणत्या भाज्या घ्यायच्या नाहीत हे आपण जाणून घेऊयात. आता आपल्याला देवांना जो नैवेद्य दाखवायचा आहे त्या नैवेद्यामध्ये आपल्याला बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजीचा नैवेद्य दाखवायचा आहे, ज्याला भोगीची भाजी असं म्हटलं जातं. भोगीची भाजी ही एक पारंपरिक आणि अनेक भाज्या एकत्र करून बनवण्यात येणारी भाजी आहे, जी संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजऱ्या होत असलेल्या भोगी सणानिमित्त खाल्ली जाते. शिवाय हा सण थंडीत येत असल्यामुळे या भाजीतले पौष्टिक गुणधर्म शरीराला ऊर्जा देणारे असतात. यामुळे आरोग्याच्या दृष्टीने देखील भोगीची भाजी खाल्ली जाऊ शकते. तर या भोगीच्या भाजीमध्ये विविध भाज्यांचा समावेश असतो, जसं की बटाटे, गाजर, शिमला मिरची, वांगे, भोपळा, हरभरा इत्यादी, ज्यामुळे विटामिन्स, खनिजे आणि फायबर्स भरपूर मिळतात. यामुळे शरीराला आवश्यक असलेली पोषण देखील मिळतात. शिवाय भोगीच्या दिवशी ही भाजी बनवण्याची जुनी परंपरा आहे. भोगीच्या भाजीला गोडसर आणि तेलकट चव असते. ही भाजी तुम्ही तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत खायची असते. भोगीच्या भाजीमध्ये देखील आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे असतात आणि बाजरीची भाकरी करताना देखील तुम्हाला ताटामध्ये खाली पांढरे तीळ टाकायचे आणि त्यावरती बाजरीची भाकरी जी आहे ती थापली जाते. न खाई भोगी तो सदा रोगी असं घरातल्या मोठ्यांनी म्हटलेलं तुम्ही ऐकलं असेल. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. या दिवशी शेतात भोगीची भाजी आणि तीळ लावून केलेल्या बाजरीच्या भाकरीचा खास बेत आखला जातो. हिवाळ्यात मिळणाऱ्या घेवडा, हरभरा, बोर तुरीच्या शेंगा, लाल गाजर, मुळा या खास भाज्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. या भाजीमध्ये तीळ, शेंगदाणे, खोबरं आणि खसखस असे उष्ण पदार्थ जे हिवाळ्यासाठी आरोग्यदायी असतात हे देखील टाकले जातात. बाजरीची भाकरी आणि भोगीच्या भाजीसोबतच खमंग खिचडीचा देखील बेत केला जातो आणि हा नैवेद्य देवाला अर्पण करायचा असतो. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी आपल्याला तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता किंवा मातीची पंती देखील नैवेद्य दाखवण्यापूर्वी देवासमोर प्रज्वलित करू शकता. आता या दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप घालू शकता किंवा तुम्ही या दिवशी तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल टाकल्यानंतर यामध्ये जी वात आपल्याला घालायची आहे ती आपल्या हाताने बनवलेली म्हणजे घरच्या कापसाची असावी. विकत आणलेल्या वाती या दिव्यामध्ये चुकूनही घालू नये. हाताने दोन वाती वळून घ्यायच्या, दोन वातींची एक वात करायची आणि या दिव्यामध्ये घालायची आहे. दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे, त्यासाठी एक छोटीशी प्लेट घ्यायची. या प्लेटवरती आपल्याला थोडेसे तांदूळ म्हणजेच अक्षदा टाकायचे आहेत. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. त्या दिव्यामध्ये चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे आणि थोडेसे पांढरे तीळ देखील या दिव्यामध्ये घालायचे आहेत. असा हा दिवा देवांसमोर प्रज्वलित केल्यानंतर आपण जो भोगीचा नैवेद्य तयार केलेला आहे तो देवांना अर्पण करायचा आहे. तिळाचे तेल कापसाची वात दिवा तेवत राहो मध्यान्ह रात अशी देवांकडे प्रार्थना करायची आहे. बघा, दोन वाक्यामध्ये किती सारा अर्थ दडलेला आहे. तर अशी भोगीच्या दिवशी आपल्याला देवांकडे प्रार्थना करायची आहे. देवासमोर लावलेला दिवा, दिव्यातील वाती आणि तिळाचं तेल हा दिवा मध्यरात्रीपर्यंत सुरू राहू देत आणि एवढा खर्च करण्याइतकं आम्हाला सक्षम राहू देत अशी देवाकडे भोगीच्या दिवशी प्रार्थना करायची आहे. आपल्याकडे शेत असेल किंवा नसेल तरी देखील आपला बळीराजा याला वैभव प्राप्त हो, तो सुखा समाधानाने नांदो अशी प्रार्थना करावी. कारण आपला अन्नदाता हा बळीराजा आहे, तो सुखी समाधानी असेल तर आपण देखील सुखा समाधानाने आनंदाने जगू आणि बळीराजाच्या कृपेने आपल्या आयुष्यातही अन्नधान्याची कधीही कमतरता राहणार नाही अशी त्यामागची भावना आहे. अशा पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर मग आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं देखील पठण करू शकता. या दिवशी जितकं जास्तीत जास्त तुम्ही नामस्मरण कराल, भगवंताची सेवा कराल, तितकंच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. आता या दिवशी ज्या भाज्या आपल्याला घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाहीत त्यामध्ये सगळ्यात पहिली जी भाजी येते किंवा जी डाळ येते ती म्हणजे मसूर डाळ. आपण खिचडी बनवत असताना देखील बऱ्याचशा डाळींचा समावेश करत असतो, त्यामुळे या दिवशी खिचडी बनवताना यामध्ये तुम्हाला मसूर डाळीचा वापर करायचा नाही. भोगीची भाजी बनवताना देखील त्यामध्ये ही डाळ तुम्हाला टाकायची नाही. त्याचबरोबर भोगीच्या दिवशी घरामध्ये मांसाहार करू नये. कुटुंबातील सदस्यांनी बाहेर जाऊनही मांसाहार करू नये. असं नाही की भोगीची भाजी आपण सकाळी खाल्ली आणि रात्री मांसाहार केला तर असं चालणार नाही. त्याचबरोबर आपल्याला मकर संक्रांतीचे तीनही दिवस मांसाहार घरामध्ये चुकूनही करायचा नाही.
तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.